नमस्कार, तांदळाचे पापड बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक तांब्याभर तांदूळ घेतलेले आहे. रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही कोणते पण तांदूळ वापरू शकता. आता हे तांदूळ दोन तीन वेळेस पाण्याने धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यात पाणी टाकू. आता तांदूळ मी रात्रभर भिजत घालणार आहे. तुम्ही चार ते पाच तास पण भिजवू शकता. तर आता सकाळी भेटू. सकाळी बघू. आता तांदूळ छान भिजलेले आहे. आता यातलं पाणी काढून टाकू आणि तांदूळ नितरत ठेवू. एका चाळणीवर तांदूळ नितरत ठेवू. तांदूळ नितरले चांगले. आता याला आपण मिक्सरला वाटून घेऊ. तांदळाची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर ह्या तांब्यानेच तांदूळ घेतले होते, तर ह्याच तांब्याने मी आता पाणी मोजणार आहे. तर तांदूळ वाटण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं वापरणार आहे. तर आता तांदूळ वाटून घेऊ. तांदूळ दळून झालेले आहे. आता ते बारीक चाळणीने गाळून घ्यायचे. आता ज्या भांड्यात पीठ शिजवणार आहे तेच भांडं घेतलंय मी. इथे मोठं पातेलं घेतलं आहे. आता त्यात हे पेस्ट गाळून घेऊ. तांदूळ वाटण्यासाठी अर्धा तांब्या पाणी मी वापरलेलं आहे. आता हे अर्धा तांब्या पाणी मी मिक्सरचं भांडं धुवून टाकणार आहे. म्हणजे एकूण एक तांब्या पाणी आपण वापरलेलं आहे. आता हे मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी पण टाकून घेऊ. तर बघा, किती पण बारीक वाटलं तरी थोडीफार कणी उरते, तर ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर ह्या तांब्याने आपण तांदूळ घेतले होते, ह्याच तांब्याने आता पाणी मोजून घ्यायचं आहे. तर एक तांब्या पाणी आपण वाटण्यासाठी वापरलेलं आहे. आता ह्याच तांब्याने आपण सात तांबे पाणी घेणार आहे. म्हणजे एकास आठ असं मेजरमेंट आहे. तर सात तांबे पाणी घेऊ. दुसरा झाला आहे, आता हा तिसरा, चौथा आणि सात. हे चांगलं मिक्स करून घेऊ. अजून पातेलं मी गॅसवर ठेवलेलं नाहीये, हे सगळं खालीच मिक्स करायचं आहे. इथं मी चमचाभर ओवा घेतला आहे, एक मोठा चमचा तीळ घेतलेला आहे आणि चवीपेक्षा थोडं कमीच मीठ टाकायचं, कारण की वाळल्यानंतर ते खारट होतात. आणि एक चमचा पापड खार घेतलेला आहे. आता हे सगळे यात टाकून घेऊ.
तुम्ही आवडीनुसार याच्यात तिखट वगैरे टाकू शकता किंवा मग हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकता. आता पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. तर सुरुवातीचे एक दोन तीन मिनटं फुल गॅस ठेवायचा आहे आणि नंतर कमी गॅस करायचा आहे आणि हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. एक ते दीड मिनटं झालेलं आहे फुल गॅस ठेवून. आता गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर हे मिश्रण शिजून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवर पीठ छान शिजून झालेलं आहे. तर इतपत घट्ट पाहिजे. ह्या पळीला बॅटर छान कोट झालेलं पाहिजे. तर अशी लाईन ओढल्यानंतर ती जॉईन नाही झाली पाहिजे. समजून घ्यायचं की आपलं बॅटर शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करून देऊ आणि मिश्रण थोडंसं गार होऊ देऊ. गार झाल्यावर अजून घट्ट होईल ते थोडं. तर पळीने हे पापड टाकून घेऊ. छोटे मोठे पाहिजे त्या आकारात टाकून घ्या. तर मी जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणात साठ पापड झालेले आहे. कमी जास्त होऊ शकता. आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतले. आता तळून बघू. पापड छान फुलला आहे आणि खुसखुशीत पण झालेला आहे. फक्त पापड टाकताना एक काळजी घ्यायची आहे. प्लॅस्टिक जे असतं ना ते एकदम ताट टाकायचं आहे. जरा पण घडी नाही पडली पाहिजे. घडी पडली की काय होतं, पापडाचं जे पीठ आहे ना ते सरसरीत असतं आणि मग घडी पडल्यामुळे ते इकडे तिकडे पळतं आणि मग मध्ये असा पापड तुटतो, असा तुटतो पापड, असा गॅप पडतो मध्ये त्याला आणि मग तुटून जातो तो. त्याच्यामुळे प्लॅस्टिक एकदम प्लेन अंथरायचं.